चला नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सुंदर असं दसरा दिवाळीचं कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे साड्यांचं. तर पटापट आवडत असेल साड्या तर नक्कीच ऑर्डर करा मैत्रिणींनो. सुंदर साड्या आहेत आणि पटापट तुम्ही जॉईन पण करा. आणि साडी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. चला पटापट जॉईन करा, म्हणजे पटकन असं सुंदर कलेक्शन दाखवणार आहे. मस्त अशी साडी आहे.
लवकर जरा म्हणजे वेळ झाली साडेसातलाच होता.
चला पटापट जॉईन करा.
त्याच्यासाठीच करत होते, सर्वांसाठी जायसाठीच करत होते.
चला पटकन जॉईन करा मैत्रिणींनो. सुंदर सुंदर कलेक्शन, इतकं भारी कलेक्शन आहे ना. चला नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे रेणुका कलेक्शन मध्ये. सुंदर असं मस्त अशी सुंदर अशी साडी आणलेली आहे. एकदम युनिक पॅटर्न आहे, मस्त असं आहे. ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये जातो. बघा दाखवते साडी, सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, सुंदर अशी साडी आहे. काट पहिले साडी पूर्ण समजून घ्या मैत्रिणींनो आणि नंतर ऑर्डर करायची आहे. आणि साडी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. बघा सुंदर अशी साडी आहे, ऑर्गेन्झाचं फॅब्रिक आहे. दोन्ही साईडला काठ जाणार आहे सेम. खालच्या काठला सरोस्कीचं काम आहे, सरोस्की स्टोनचं काम केलेलं आहे. सुंदर असे त्याच्यावरती राऊंड मध्ये तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. आणि ही सुद्धा जरीची आहे, कोणतंच पॅचवर्क नाही आहे. त्याच्यावरती सरोस्कीचं काम केलं आहे आणि हे सुंदर असं मीनाकारीचं पण काम आहे. ऑर्गेन्झाचं फॅब्रिक आहे, सुंदर फॅब्रिक आहे, युनिक असं पॅटर्न आहे. ज्यांना कोणाला युनिक असं आवडत असेल त्यांनी नक्कीच घ्या. वाव असा पदर आहे त्याचा, सुंदर असा पदर जातो. पदर पण बघा मैत्रिणींनो, सुंदर असा पदर आहे. पदरावर सुद्धा भरपूर असं काम केलेलं आहे. बघा जवळून दाखवते, सरोस्की स्टोनचं काम आहे, मस्त असा पदर आहे. आणि हा सुंदर असा बुट्टीचा जातो तुम्हाला ब्लाऊज पीस, सुंदर ब्लाऊज पीस सुद्धा आहे. साडी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. सुंदर आहे बघा आणि युनिक असं पॅटर्न आहे. पार्टी वेअर मध्ये जातो, टसल्स वगैरे सगळं काय आहे साडीला, पदराला मस्त. आणि हे सगळं जरीचं काम आहे, पॅचवर्क प्रिंट वगैरे काहीही नाही, जरीचं काम आहे, धाग्याने विणलेलं आहे. सुंदर आहे बघा. पदर बघून घ्या, मस्त असा पदर आहे, सुंदर साडीचा पदर जातो. साडी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो.
ऑर्गेन्झा फॅब्रिक मधलं साडी आहे. साडी ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाणार आहे. मस्त अशी डिझाईन आहे, राऊंड शेप मध्ये आहे. हा सुंदर असा आमसुली कलर आहे, डार्क आमसुली कलर आहे मैत्रिणी. ऑर्गेन्झा कपडा आहे, फुगणार नाही, चापून चुपून बसेल. जवळून दाखवते बघा. सुंदर असं काम केलेलं आहे. सरोजकी स्टोन पण आहे त्याच्यामध्ये, मीनाकारीचं काम आहे. साडी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. कलेक्शन कसं वाटलं? कलेक्शन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. प्राइस जाणार आहे या साडीची. पहिले कलर्स दाखवते सगळे आणि नंतर प्राइस सांगते मैत्रिणींनो. सुंदर साडी आहे बघा. दोन्ही साईडनी तुम्हाला काठ येतात. नेस्ता भाग लाइनिंगचा आहे, ब्लाऊज पीस बुट्टीचा आहे, पदर युनिक असा आहे आणि सर्व काम जरीचं काम आहे. सर्व जरीचं काम केलेलं आहे बघा. सुंदर आहे, कपडा क्वालिटी मस्त आहे. ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये जाते. साडीचे कलर दाखवते. सुंदर असा कलर आहे बघा. बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे. मस्त असं सरोस्की स्टोनचं काम आहे काठावर सुद्धा. आणि अशा तुम्हाला हे सर्कल मध्ये सुद्धा डिझाईन दिली. हे मीनाकारीचं काम आहे, सरोस्की स्टोनचं काम केलेलं आहे. मस्त असं आहे आणि सुंदर असे पानांची डिझाईन दिलेली आहे. हे सुद्धा जरीचं आहे, पॅचवर्क कोणतंच नाहीये, पॅचवर्क कोणतंच नाहीये. हा बॉटल ग्रीन कलर आहे. जो आवडत असेल तो घ्या, सुंदर आहे. साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला या साडीची आठशे अडोतीस रुपये. Free shipping in Maharashtra. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये असाल तर फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे आठशे अडोतीस रुपयाला ही साडी. सुंदर आहे, जवळून दाखवते. ऑर्गेन्झाचा फॅब्रिक आहे. ब्लाउज पीस ब्लाउज पीस नाही. सुंदर साडी आहे. साडी आवडली असेल तर नक्कीच मैत्रिणींना लाईक करा. इतके व्ह्युअर्स बघताय तुम्ही, नक्कीच लाईक तर झालेच पाहिजे साडीला. युनिक अशी साडी आहे, मस्त अशी साडी आहे. साडीला अशी सुंदर शाईन सुद्धा आहे. फ्रेश कलर आहे आणि सगळे फ्रेश कलर आहेत. ऑर्गेन्झाचा फॅब्रिक असल्यामुळे मस्त साडी जाते, दिसते पण खूप छान नेसल्यावरती. अगदी प्रोफेशनली साडी आहे. युनिक असा पदर सुद्धा आहे त्याला. बघा पदर सुद्धा बघा, सुंदर असा पदर आहे. युनिक असा पदर सुद्धा दिलेला आहे. आणि बघा जवळून दाखवते, सरोजकी सरोजकीचं काम आहे.
काठाला सुद्धा तुम्हाला सरोजकी स्टोनचा वर्क दिलेला आहे, त्यामुळे बिंदास्त साडी घ्या, सुंदर आहे. दसरा दिवाळीची खरेदी चालू झालेली असेलच मैत्रिणींची, तर तर त्याच्यामध्ये हे कलेक्शन तर असलंच पाहिजे. ऑर्गेन्झा फॅब्रिक मस्त आहे. पहिला दाखवला तो अमसुली कलर होता, हा बॉटल ग्रीन कलर आहे. त्याच्यानंतर हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे. त्याच्यामध्ये राऊंड शेप होता. नमस्कार नमस्कार ताई नमस्कार. त्याच्यामध्ये हे राऊंड डिझाईन होती, ह्याच्यामध्ये ही स्क्वेअर मध्ये डिझाईन आलेली आहे. सुंदर साडी आहे, मस्त फॅब्रिक जातो, फुगणार नाही, चापून चुपून बसते अंगाला अगदी. काठ बघा, ऑर्गेन्झाचा कपडा जरी असला तरी तुम्हाला घडीवरनं कळत असेल साडी फुगणार नाही. ऑर्गेन्झाचा कपडा आहे मैत्रिणींनो, त्याच्या अंगालाच म्हणजे ते गुणधर्म आहे त्याचा की तो फुगणारा असतो, पण इतकी पण फुगणार नाही, चापून चुपून साडी बसते अंगाला. मस्त असा मोरपंखी कलर आहे, मोरपंखी कलर आहे. आवडली असेल साडी तर लाईक करा, लाईक करा मैत्रिणींनो, कमेंट्स पण करा. सुंदर असा हा पेट्रोल कलर आहे, पेट्रोल कलर आहे, जवळून दाखवते. ऑर्गेन्झाचं फॅब्रिक आहे, सुंदर फॅब्रिक जातं, काठ जरीचे आहे, सरोजकी स्टोनचं काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती. साडी आवडली असेल मैत्रिणींनो तर कमेंट्स करा, कमेंट्स करा बरं. मोरपंखी कलर आहे, डार्क कलर आहे, साडीला शाईन सुद्धा आहे, कपड्याला शाईन सुद्धा आहे, मॅट मध्ये नाहीये, साडीला शाईन आहे. त्याच्यामध्येच आपण हा एक पार्टीवेअर पीस आणलेला आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर असं पॅटर्न आहे, मस्त फॅब्रिक जातं. नवीन मैत्रिणी असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. ट्रेंडिंग साडी आहे, मस्त साडी आहे. मार्केट रेटची आपल्याला काहीही घेणं देणं नाही. पहिल्यापासून आपला रेणुका कलेक्शनचा एक नियमच आहे, आपल्याला मार्केट रेट काही घेणं देणं नाही. बाराशेला विको, अकराशेला विको, नाही तर आठशेला विको, नाही तर पंधराशेला विको, आपल्याला काही घेणं देणं नाही. ही साडी बघा सुंदर आहे, फॅब्रिकची क्वालिटी मस्त आहे. थोडस सिमर मध्ये जातो कपडा, सुंदर असं काम केलेलं आहे साडीवर, सुंदर असं काम केलेलं आहे, गोंडे दिलेले आहे दोन्ही साईडनी तुम्हाला, आणि ब्लाउज पीस सुद्धा तुम्हाला याचा वर्कचा दिलेला आहे. ब्लाउज पीस सुद्धा दाखवणार आहे. कपडा मऊसूत आहे एकदम.
आणि हा ब्लाऊज पीस जाणार आहे. हा आहे ब्लाऊज पीस. हा ब्लाऊज पीस जाणार आहे. स्लीव्हला सुद्धा तुम्हाला वर्कचं काम केलेलं आहे. स्लीव्हला सुद्धा वर्कचं काम आहे बघा. हे स्लीव्हचं वर्कचं काम आहे. मैत्रिणींनो, साडी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. हे स्लीव्हचं काम आहे. हे तुम्ही फ्रंटला घ्या, बॅकला घ्या, तुमच्यावरती आहे. तुम्ही जसं स्टिच करणार तसंच तुम्हाला हे लुक येणार साडीला. ब्लाऊज पीस बघा, जवळून दाखवते. काम एकदम सुंदर आहे, अगदी फिनिशिंग मध्ये आहे. आणि स्लीव्हला सुद्धा दिलेले आहे तुम्हाला डिझाईन. स्लीव्ह सुद्धा खूप छान दिलेली आहे. मस्त अशी स्लीव्ह मध्ये जातो बघा. सुंदर साडी आहे. प्राइस जाणार आहे या साडीची फक्त आणि फक्त किती नाही नऊशे पंचवीस रुपयाला फ्री शिपिंग मध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. सुंदर साडी आहे, पूर्ण साडी मस्त आहे. कपडा पण बघा, जवळून कपडा दाखवते. कपड्याला शाईन आहे, थोडीशी शाईन आहे. नुसता मॅट फिनिशिंग मध्ये नाहीये मैत्रिणींनो. ही घडी आहे, घडीचा पण मस्त साडी जाते. पीस सुद्धा बघा मैत्रिणींनो, पीस सुद्धा इतका मस्त आहे या साडीचा. पीस सुद्धा बघा आणि भरपूर मोठा दिलेला आहे तुम्हाला पीस. पीसला सुद्धा वर्क आहे, जवळून दाखवते. काम एकदम फिनिशिंग मध्ये आहे. फक्त आणि फक्त कितीला साडी ही नऊशे पंचवीस. फक्त आणि फक्त ही साडी मिळणार आहे नऊशे पंचवीस रुपयाला मैत्रिणींनो. जवळून बघा, काम बघून घ्या. साडीचं काम बघा, ब्लाऊज पीसचं वर्कचं काम एकदम फिनिशिंग मध्ये आहे. अडकणार वगैरे कशात काही नाही, एकदम सुंदर आहे. आणि सिक्वेन्स पण आहे त्याच्यामध्ये बघा, सिक्वेन्स सुद्धा आहे.